सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात दिवसेंदिवस वाढत सुरू आहे. तर बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव तीन हजार रुपयाच्या वरती जाण्याची शक्यता आहे. तर सध्या आपल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे नागपूर. आवक एक हजार दोनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक बावीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. आवक पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कळवण. आवक चार हजार पाचशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार एकशे एक रुपया. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक वीस हजार क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे रामटेक. आवक वीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.